C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
आज आपल्या लाडक्या गणरायाचे विसर्जन. विसर्जनानिमित्त ठिकठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने मिरवणुका काढल्या जातात. त्याच पद्धतीने बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील आदर्श महाविद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त मानाने गणेश विसर्जनाची अनोखी मिरवणूक काढली जाते. या मिरवणुकीचे उद्घाटन माननीय श्वेताताई महाले यांच्या हस्ते करण्यात आले. ही मिरवणूक बुलढाणा जिल्ह्यातील नाही तर भारतातील एक अनोखी मिरवणूक म्हणून ओळखली जाते. यामध्ये अनेक सामाजिक देखावे सादर केले जातात. या देखाव्यांमध्ये विद्यालयातील हजारो विद्यार्थी सामील होतात. या मिरवणुकीची दाद माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बातमध्ये घ्यावी यासाठी श्वेताताई महाले प्रयत्न करत आहेत. याच देखाव्याचे काही क्षणचित्र आपल्या प्रेक्षकांसाठी नक्की पहा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने, आदर्श शाळेच्या वतीने अतिशय सुंदर अशा गणेश विसर्जन मिरवणुकीची सुरुवात झालेली आहे. आपण स्वतः पाहत आहात, अतिशय सुंदर असे देखावे या मिरवणुकीमध्ये करण्यात आलेले आहेत. जे सामाजिक विषय आहे त्या सामाजिक विषयाला धरून या ठिकाणी प्रत्येक वर्ग एक विषय धरून त्या ठिकाणी मिरवणुकीमध्ये आलेला आहे, जेणेकरून जनतेमध्ये सुद्धा संदेश जाईल. हेल्मेटचा वापर, प्लास्टिकचा भस्मासूर, मतदान जनजागृती, वृक्षदिंडी असे विविध विषय घेऊन त्या ठिकाणी आज आदर्श शाळेची ही जी गणपती विसर्जन मिरवणूक आहे त्याची सुरुवात झालेली आहे. या मिरवणुकीसाठी शाळेचे सर्व पदाधिकारी, अध्यक्ष, शिक्षक, पालक, विद्यार्थी हे अतिशय मेहनत त्या ठिकाणी करतात आणि अतिशय सुंदर अशी मिरवणूक या ठिकाणी निघालेली आहे.
आहे, त्याबद्दल दोन शब्द काय सांगाल?
मला असं वाटतं जिल्ह्यातली नसून ही महाराष्ट्रातली हा महाराष्ट्रातली अतिशय नियोजनबद्ध अशी ही विसर्जन मिरवणूक त्या ठिकाणी असणार आहे. आमचे प्रयत्न आहेत मोदीजीच्या मन की बातमध्ये याचा कुठेतरी उल्लेख त्या ठिकाणी झाला पाहिजे, त्याचं कॉग्निझन त्या ठिकाणी सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी घेतलं पाहिजे. तशी डॉक्युमेंटरीसुद्धा आम्ही मन की बातमध्ये त्या ठिकाणी सबमिट करणार आहोत.